पंछीला एवढी बुद्धी आहे मानव परता. पक्षी आज जे संकरीट खाणं आहे मानवानं बनविलेले मुरकुल, ही पक्षी म्हणजे कोंग्या नावाच्या पक्षी आहेत. हे रात्र दिवस क्वांग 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 करतात. हे पक्षी मला आता आढळून आले इथं आणि त्याचा मी थोडासा व्हिडिओ शूट करीत आहे, आपल्यापर्यंत पोहोचित आहे लाईव्हमध्ये.
पत्रकार आहेत ना?
हो, माहिती आहे की मला काही.
आता टाक, थोडं टाक दे चिवडा, चिवडा टाक.
आता टाका, काही अडचण नाही.
चिवडा टाक.
थोडं जास्त का?
आता येऊन
हां.
हे चिवडा आणि हे एवढे बेजुबान प्राणी एवढे इमानदार आहेत, जे टाकलं ते खातात. एक निसर्ग सौंदर्य वातावरण. आम्ही थोडंसं एका फार्म हाऊसवर बसलेले आहेत आणि त्या फार्म हाऊसवर पक्षी आणि चिडियाचा आनंद घेत आहेत आम्ही. तरी आपण बघू शकता हे म्हणजे हे ह्याचं नाव म्हणजे मराठीमध्ये कोंग्या आहेत. आता हिंदीमधून त्याचं काय समजत आहोत ते पहा.
काय समजत ते पहा.
व्यवस्थित. नंतर एक आता दुसरा पक्षी आलाय. या पक्षाचं नाव आहे बुलबुला. बुलबुला म्हणते त्याला. या उडाला तो. आणि.